नमस्कार, सर्वात मोठी बातमी. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे. क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या 5 आमदारांचा विधानसभा निवडणुकीत पत्ता कट होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत यांना तिकीट मिळणार नाही. आगामी विधानसभा निवडणुकीत 5 आमदारांना तिकीट देऊ नका असे आदेश काँग्रेस हायकमांडने दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. त्याचबरोबर त्या आमदारांच्या 5 मतदारसंघात नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे नाना पटोले यांना काँग्रेस हायकमांडने सांगितल्याचे सूत्रांची माहिती आहे. कोण आहेत ते 5 आमदार? सुलभा खोडके, अमरावती; झिशान सिद्दीकी, वांद्रे पूर्व; हिरामन खोसकर, इगतपुरी; जतेश अंतापूरकर, नांदेड दक्षिण; मोहन हंबर्डे, देगलूर. यापैकी सुलभा खोडके, झिशान सिद्दीकी व हिरामन खोसकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जातील, तर जतेश अंतापूरकर व मोहन हंबर्डे Ashok Chauhan यांच्या माध्यमातून भाजपाकडे जातील असे दिसते.